नमस्कार, News Darpan Marathi चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. प्रभू श्री राम यांचा जन्मोत्सव हा विविध देशांमध्ये साजरा होताना आपण पाहत आहोत. तसेच मालेगाव येथील शिवचौक या ठिकाणी दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी ठीक एक वाजता महाआरतीचे आयोजन करण्यात आले होते. या आनंदाच्या सोहळ्यात समस्त रामभक्तांची हजारोच्या संख्येने गर्दी दिसून आली. अयोध्या भव्य राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळा या निमित्ताने विविध उपक्रम राबवून समस्त भाविक भक्तांनी घेतला महाप्रसादाचा लाभ. ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा व बेल आयकनला प्रेस करा.
जय श्रीराम.
हॅलो, श्री राम आपल्या मालेगाव नगरीत रात्री आठ वाजता येणार आहेत. आठ ते अकरा भव्य मगल भजन संध्या होणार आहे. त्यासाठी सर्व मालेगावातील नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग व्हावा. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
का हृदय कहा जाता है। इस वक्त सिर्फ एक ही रूप है, रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। सुंदर विग्रह मेघ श्याम, गंगा तुलसी शालिग्राम। इस वक्त गर्भगृह में मां गंगा
नमस्कार सर.
नमस्कार, जय घोष. मी डॉक्टर उमेश विश्वनाथ तारे. आज आपल्या इथे शिवचौकामध्ये मालेगाव नगरीत श्री राम जन्मोत्सव समिती मार्फत आज सकाळपासून भाविकांसाठी बुंदी वाटपाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. त्यानंतर बारा वाजता एल ई डीद्वारे सर्व भाविकांना थेट लाईव्ह प्रक्षेपण आम्ही दाखवण्यात दाखवण्याचा योग आम्ही भाविकांसाठी तयार केला आहे प्लॅटफॉर्म. यानंतर आता साडेबारा वाजता जिथे अयोध्या येथे लाईव्ह आरती झाली त्याच वेळेस आम्ही सुद्धा मालेगाव येथील शिवचौकामध्ये लाईव्ह सर्व भाविकांना आरती करण्याचा योग आम्ही घडवून आणून दिला. आम्ही सर्व श्रीराम जन्मोत्सव समिती व सकल हिंदू समाज मालेगाव च्या द्वारे आज दिवसभर सर्व जे येणारे भाविक आहेत त्यांच्यासाठी बुंदीचा प्रसाद ठेवलेला आहे. त्यानंतर चहा आणि पाण्याची व्यवस्था दिवसभर ठेवण्यात आलेली आहे. मालेगावात जागोजागी ठिकठिकाणी श्रीरामाचा जयघोष आणि रॅल्या निघत आहेत. प्रत्येक जण आनंदात आहेत, फटाके फोडत आहेत. त्यानंतर संध्याकाळी आम्ही आठ वाजता मुंबईवरून गोपालजी शर्मा हारे हे यांचा भजन संध्या मोठा कार्यक्रम आयोजित केला आहे आणि आपल्या मालेगाव नगरीत ते पहिल्यांदा इथे येत आहेत. भव्य दिव्य मोठा कार्यक्रम आम्ही असा हा अरेंज केला आहे. पूर्ण मालेगावात आम्ही भगवे पताका लावून सर्व मालेगाव सुशोभित केले. प्रत्येक घरावर झेंडे लावले आहेत. प्रत्येकांनी घरोघरी दिवाळी साजरी केली आहे. दिवे लावणार आहेत, सर्वांना असं आवाहन केलं आहे आणि प्रत्येक जण आनंदाचा उत्सव साजरा करत आहे. पाचशे वर्षानंतर प्रभू श्री रामलल्ला आज अयोध्येमध्ये विराजमान झालेले आहेत. त्या निमित्ताने सर्व हिंदू समाज आज या ठिकाणी पूर्ण उत्साहापणे या आनंदात सहभागी आहे. आमचा हा योग समजावा की भाग्य समजावं, आज आम्ही या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी.